बाळासाहेब नमस्ते, मी योगेश कुटे बोलतो लेट्सअपमधनं.
हा बोला.
तुम्ही अर्ज मागे का घेतला?
काय आहे, बऱ्याचशा नेत्या मंडळींचे मला दिल्लीवरनं आणि महाराष्ट्रातनं फोन आले. नानासाहेब पटोले, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, नंतर संग्राम थोपटे, अंकुश काकडे, श्रीकांत शिरोळे, हे सगळ्या मोठमोठ्या लोकांनी मला फोन करून सांगितलं की तुम्ही माघार घ्या, काँग्रेसला दिवस चांगले आहेत. राहुल गांधी आपल्या भारत जोडो यात्रेसाठी एवढे हिंडतात आहे, काँग्रेस करते हिंडतात आहे.
हो.
म्हटलं माझ्यावर अन्याय झाला आहे.
तर काय त्यांनी तुम्हाला काय सांगितलं या सगळ्या नेत्यांनी?
त्या सगळ्या नेत्यांनी मला रिक्वेस्ट केली, 2 दिवस माझ्याकडे थांबून राहिले की आपल्याला काँग्रेस जिंकून आणायची, महाविकास आघाडीसाठी राहुल गांधी भारत यात्रेसाठी किती हिंडतात आहे हे बघा. मी म्हणलं माझ्याशी काँग्रेसने अन्याय केला आहे, त्यामुळं मी काय माघार घेणार नाही. पण 2 दिवस ते लोक इथं बसून राहिल्यानंतर
हां.
मी म्हणलं माझा जो काय निर्णय असेल ते माझ्या कार्यकर्त्यांशी बोला, ते निर्णय देतील तो मला मान्य होईल. त्या दरम्यान मला राहुल गांधींचा फोन आला.
हो. खुद्द राहुल गांधींचा फोन आला तुम्हाला?
हो हो हो.
बरं
राहुल गांधींनी सांगितलं की पक्षाकरता आम्ही जसा त्याग केलाय तसा तुम्ही यावेळेस त्याग करावा आणि तुम्हाला आश्वासन देतो की पुढील येणाऱ्या काळात तुमचा नक्की विचार केला जाईल, हे आमचे शब्द आहेत असं समजून नाना पटोले माझ्याशी बोलले आणि त्यांनी मला शब्द दिला.
बरं. अच्छा.
मग कार्यकर्त्यांनी ते सगळं मान्य केलं आणि कार्यकर्त्यांच्यासाठी मी माघार घेतली.
पण हा फोन तुमच्या फोनवर थेट आला राहुल गांधींचा की कोणा माध्यम म्हणजे नानांनी कॉन्फरन्सवर वगैरे घेतलं, काय झालं?
नाही नाही, डायरेक्ट फोन आला.
हां, डायरेक्ट फोन आला होता. अच्छा अच्छा.
हो.
आणि पण राहुल गांधींचा फोन जर आला नसता तर तुम्ही रिंगणात राहिले असते का?
नाही, मी कार्यकर्त्यांवर सगळं सोडलं होतं. 2 दिवस ती चर्चा चालू होती, कारण कार्यकर्त्यांनी मला उभं केलं होतं की बाबा एक जुन्या कार्यकर्त्याला जर न्याय देत नसेल काँग्रेस तर आम्ही का बंडखोरी करावी नाही.
बरं. पण याच्यामध्ये जो आहे तुमच्यावर जो अन्याय आहे तर तो कसा दूर करणार? तुम्हाला काय पदाचं वगैरे काय आश्वासन त्यांनी काही दिलं का?
हा, त्यांनी मला आश्वासनं दिली, कार्यकर्त्यांना आश्वासनं दिली की आता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आणि विधानसभेमध्ये जे काय करायचं ते आम्ही ठरवू.
बरं. पण आणि तुम्ही त्या आश्वासनानुसार आणि कार्यकर्त्यांच्या सल्ल्यानुसार निर्णय घेतलेला आहे.
हा, कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला.
पण तुम्ही प्रचारात सहभागी होणार आहात का प्रत्यक्ष?
मी आता माझे महाराष्ट्रात महाशिवरात्र हा उत्सव खूप मोठा असतो, आणि तो मी आज जवळजवळ 45 वर्ष आले साजरा करतोय. तर तो उत्सव आता मी उमेदवार नाही आहे, तर तो उत्सव माझा 15 तारखेपासून जो चालू होणार आहे तो 21 तारखेपर्यंत उत्सव चालू राहणार आहे. तर 21 नंतर मी सहभागी होणार आहे.
पण तोपर्यंत उशीर होईल असं तुम्हाला वाटत नाही का? म्हणजे निवडणुकीच्या तुम्ही अगदी शेवटच्या टप्प्यात सहभागी होणार.
हो, आता माझा कार्यक्रम म्हणजे मी उमेदवार असतो तर कार्यक्रम पुढे ढकलले असते, पण आता माझा अन्याय झालताय, लोक नाराज आहेत, त्यांना जुळून येण्याकरता ह्या माध्यमातून परत जुळून येईन.
पण तुम्हाला राहुल गांधींनी फोन केला, पण रवींद्र धंगेकरांनी तुम्हाला विचारलं का? जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यांनी विचारलं का तुम्हाला?
नाही, रवींद्र नाही, त्यांनी विचारलं नाही की त्यांना माहिती आहे की दाभेकर माझ्या उमेदवार खवळतील, म्हणून त्यांनी खूप जागेवरनं निरोप झाला, भेटायला यायचं भेटायला यायचं.
हां.
पण मी म्हणलं की माझ्या कार्यकर्त्यांची आत्ता मनस्थिती नाही आहे, तर तुम्ही आत्ता काय मला भेटू नका, तुम्ही तुमच्या प्रचारात राहा, काय असा मी निरोप दिला.
बरं.
मी त्यांच्याशी आत्तापर्यंत बोललेलो नाही.
अच्छा. ते त्यांनी म्हणजे बोलले नाही याचा अर्थ ते पण तुमच्याशी नाराज आहेत की काय अजूनही, की नाही बंडखोरी केली म्हणून?
हां, नाही नाही नाही, ते टीव्हीला किंवा सगळीकडे सांगतात की उमेदवार हे आपलीच बाजू सांगत असतो की ते माझे मोठे भाऊ आहेत, ते नाराजी त्यांची दूर होईल वगैरे ते सांगत असतात. पण मी ते
पण तुम्हाला असं वाटत नाही की स्वतः धंगेकरांनी तुमच्या कार्यालयात आले असते, तुम्हाला भेटले असते तर ते योग्य ठरलं असतं? अजूनही ते आले नाहीत, हे तुम्हाला पटतंय का?
नाही नाही, ते नाही आले नाही, त्यांचा धाराळा येण्याचा प्रयत्न आहे. पण मी की कार्यकर्ता संतापलेला असतो. नवीन आलेले धंगेकर, मी 40 वर्षाचा आहे, 40 वर्ष मी काम केलेलं, धंगेकर 3 वर्ष आलेले.
बरं.
कार्यकर्त्यांमध्ये नाराज होऊन एका उमेदवाराला काही बोलावं नाही आणि भांडणं करावे नाही कुठल्या कार्यकर्त्यांनी त्यांची, हा एक कार्यकर्त्याचा संताप असतो, तो जरा शांत व्हावं असं मी हे करून त्यांना 21 नंतर ते मला भेटायला येतील.
हां. अच्छा. पण समजा तुम्ही उत्सवामुळे सहभागी होणार नाही, पण तुमचे कार्यकर्ते, तुमचे चिरंजीव ते तरी प्रचारात उतरणार का?
आता काय आहे की सगळ्या कार्यकर्त्यांनी शब्द दिला आहे, कार्यकर्त्यांनी शब्द दिला म्हणजे मी उतरणार त्यांच्याबरोबर.
बरं. अच्छा अच्छा. बरोबर.
मी दिलेला शब्द नाही, मी माझी इलेक्शन समजलीच नाही, कार्यकर्त्यांची इलेक्शन नाही आणि नागरिकांची इलेक्शन आहे. मी नागरिकांशी बोलणं केलं, बरेचशा नागरिकांनी मी माघार घेतलं म्हणून आवडलं नाही, बरेचसे नागरिक माझे नाराज झालते की
अनेकांना वाटलं की दाभेकरांचा फुसका बारा ठरला, नेहमीप्रमाणे त्यांनी डरकाळी फोडली, पण नंतर त्यांनी माघार घेतली.
अगदी बरोबर आहे ना, पण मी नाही घेतली, माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यायला लावली की पक्षासाठी काहीतरी तुम्हाला देतील, तुम्हाला काहीतरी करतो आश्वासन दिले, म्हणून कार्यकर्त्यांनी म्हणले चला काही नाही तर कसब्यात आत्तापर्यंत काही नाही मिळालं, अजून 6 महिने घालून पाहू, नाही तर परत इलेक्शन आहेच की 6 महिन्यांनी.
अच्छा, म्हणजे समजा जर तुमचा 6 महिन्यामध्ये काही निर्णय झाला नाही, जर म्हणजे तुमच्याबाबत काही निर्णय घेतला नाही तर 2024ला तुम्ही लढणार याचं पण तुम्ही आता सांगताय.
हो, नक्की नक्की नक्की.
अच्छा, पण काँग्रेस पक्षाचे रोहित टिळक असतील किंवा इतर जे नेते आहेत काँग्रेस पक्षाचे, ते प्रचारात सहभागी आहेत का?
अजून तर कोण झालेले नाहीये, पण होतील काय दिवसांनी. जरा नाराजी असतात ना, आता नवीन नवीन बाकीचे व्हायला लागले, पण आता काय मी आता नाराज आहे, मग मी किती जावं असा हा माणसाला विचार पडतो.
बरं, अच्छा, विचार पडतो. अच्छा, ते तुमचे जे पक्षांतर्गत विरोधक आहेत ते म्हणतात की नाही राहुल गांधींनी फोन केला ही अफवा आहे म्हणून.
राहुल गांधींनी
तुम्हाला फोन केला ही अफवा आहे.
त्यांनी तसं समजावं, मला वाटलं म्हणून मी सांगितलं ना. मला जर आला असं तर मी काय करणार.
अच्छा, बरं बरं बरं.
हां,
आणि याच्यामध्ये आणखीन एक तुमचा कसबा निवडणुकीचा तुमचा अंदाज काय काय होऊ शकेल? आता समजा तुम्ही माघार घेतल्यानंतर कसब्याचा निकाल काय लागू शकतो?
आता तिन्ही पार्टी एकत्र आहे, महाविकास आघाडी आहे, म्हणून काँग्रेसला चांगले दिवस आहे. काय होईल सांगू शकत नाही, पण काँग्रेसला नक्की चांगले दिवस आहे.
अच्छा, बरं, धन्यवाद.
आता काँग्रेसमध्ये गटबाजी आहे, गटबाजीमध्ये कोण कसं वागतंय, कोण काय ते काय सांगत नाही, कारण माझ्या वेळेस गटबाजीच झाली.
अच्छा अच्छा, तुमच्या वेळी जो गटबाजी झाला त्याचा राग तुमचा अजून गेलेला नाहीये.
हो.
अच्छा अच्छा, धन्यवाद तुम्ही लेट्सअपशी संवाद साधल्याबद्दल आणि निवडणुकीच्या काळात आपण असे संवाद साधत राहू. Thank you.